नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार शंभर, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे एक हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे घाटंजी. आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे वीस, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे एकसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार शंभर, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे नऊशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार साठ, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.